अजिबात तेलकट नसलेली, खारीप्रमाणे भरपूर साऱ्या लेयर्स असलेली आणि तेल न पिणारी बिस्किटांप्रमाणे खुसखुशीत अशी ही शंकरपाळी मिनिटात बनवून तयार होणारी, बनवायला अगदी सोपी आणि खायला अतिशय टेस्टी.
नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल बिस्किटांसारखे खुसखुशीत असे शंकरपाळे कसे बनवायचे तेही अचूक प्रमाणात हे येथे बघणार आहोत. भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सहित आज आपण येथे शंकरपाळे बनवणार आहोत. तर नेहमीप्रमाणे रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.
तर त्यासाठी आपण इथे एक मोठी वाटी साखर घेतलेली आहे. आजची जी शंकरपाळी आहे ना ती आपण 1 किलोच्या प्रमाणात करणार आहोत आणि त्याच वाटीने येथे थोडंसं एक वाटीला कमी असं साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे कमी का घेतलं तर हे वितळलेलं तूप नाहीये म्हणून याला वितळवलं की हे बरोबर एक वाटी होईल. त्याच वाटीने एक वाटी आपल्याला पाणी लागणार आहे. आता हे तीनही जे पदार्थ आहे ना ते आपण पातेल्यामध्ये टाकून घेऊया, साखर, पाणी आणि साजूक तूप. आता या साजूक तुपाऐवजी आपण डालडा वापरला तरी सुद्धा चालू शकेल. आता हे मिक्स करायचं आहे थोडंसं आणि गॅसवर थोडं आपल्याला ही साखर वितळून घ्यायची आहे. आता ह्याला फार उकळी वगैरे आणायची नाहीये आपल्याला. साखर एकदा मेल्ट झाली की लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. म्हणजे थोड्याशा उष्णतेने सुद्धा आपलं हे तूप सुद्धा व्यवस्थित असं मेल्ट होईल. आणि ही रेसिपी अगदी सोपी असल्यामुळे कुणीही कधीही केली तरी ही 100% नो फेल रेसिपी असणार आहे आणि शंकरपाळे आपले खुसखुशीतच होणार आहे. आता ही आपली साखर हळूहळू मेल्ट होताना आपल्याला दिसत असेल. आता गॅस आपण बंद करून घेतलेला आहे आणि आपल्याला हे मिश्रण थंड करायला ठेवायचं आहे. आता एका परातीमध्ये आपण जो मैदा घेतलेला आहे ना तो असा गाळून घ्यायचा. शंकरपाळे करत असताना मैदा नेहमी गाळूनच घ्यायचा, चाळून घ्यायचा व्यवस्थित. थोडंसं यामध्ये आपण चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा वेलची पूड सुद्धा टाकून घेतलेली आहे. वेलची पूडमुळे आपल्या शंकरपाळ्यांना फार छान अशी टेस्ट येते आणि थोडंसं मीठ म्हणजे गोड पदार्थांमध्ये मीठ टाकलं की त्याची टेस्ट अजूनच वाढते. आता आपलं हे जे मिश्रण आहे ना तूप आणि साखरेचं, हे थंड झालेलं आहे. आपण चेक करून घ्यायचं आहे. गरम असताना आपल्याला अजिबात हे पिठामध्ये मैद्यामध्ये टाकून घ्यायचं नाहीये. आता थोडं थोडं आपल्याला हे जे मिश्रण आहे तुपाचं, हे मैद्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जो 1 किलो आपण मैदा घेतलेला आहे तो सर्व थोडा थोडा करून आपण येथे चाळून घेतलेला आहे, हे ध्यानात ठेवायचे. आणि ह्याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं नाहीये, तर फक्त ह्याचा डो आपल्याला असा बांधून घ्यायचा आहे. म्हणजेच आपले जे होणारे शंकरपाळे आहे ना ते छान असे खुसखुशीत भरपूर लेअर असणारे तयार होतील. आपण बघू शकता येथे दाखवल्याप्रमाणे फारही याला प्रेस न करता अलगद असं आपण हा डो असा बांधून घेतलेला आहे. पीठ आपल्याला मळायचं नाहीये इथे, हे ध्यानात ठेवायचं आहे. फक्त आपण हे पीठ बांधून घेतलेलं आहे छान असं. आता ह्याला 15 ते 20 मिनिटं रेस्ट देऊन घेऊया आणि लगेचच आपल्याला शंकरपाळी आपण बघू शकता येथे किती छान असे लेयर्स आत्ताच आपल्या या पिठाला आलेले दिसत असतील आपल्याला. आता अलगद असा एक उंडा घ्यायचा आहे, जसा आपण चपातीला घेतो ना अगदी तसाच, फक्त थोडासा मोठा घ्यायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने असा तो गोल करून घ्यायचा आहे. आता पोळपाटावर आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. लाटत असताना सुद्धा आपल्याला फारही याला असं प्रेस करण्याची गरज नाहीये. हलक्या हाताने आपण सगळीकडे सारखा प्रेस देऊन ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. आता ही पोळी लाटत असताना सुद्धा ना आपण फारही याला पातळ करायचं नाहीये, म्हणजे आपल्या ज्या लेयर्स आहे ना त्या छान अशा खारीसारख्या भरपूर पडतील ह्याला. आता पोळी लाटून झाली की ह्याचे चारही ज्या साईड आहे अशा मुडपून घ्यायच्या आहे. याला असं प्रेस करत चालायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने रोल करत चालायचा आहे आणि असा व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे. आता हा जो रोल आहे हा पुन्हा आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे. आता ही फार महत्त्वाची स्टेप आहे आजची, जे आपले शंकरपाळे यामुळेच खस्ता क्रिस्पी आणि भरपूर लेयर्सवाले बनण्यासाठीची. आता हे सुद्धा आपल्याला छान असं लाटून घ्यायचं आहे. पुन्हा याची आपल्याला पोळी करून घ्यायची आहे. हे बघा पटपट आपल्याला ह्याची पोळी तयार करून घ्यायची आहे. आता ह्याच्या चारही कडा ज्या आहे ना त्या छान अशा कट करून घ्यायच्या आहे. नाही कट केला तरी सुद्धा चालेल, परंतु मग सर्व शंकरपाळे आपले एकसारखे आकाराचे येत नाही, त्यामुळे आपण ही कट काढून घेतलेले आहे याचे. आणि आता आपल्या आवडीनुसार ह्याचे आपण छोटे मोठे असे शंकरपाळे तयार करून घ्यायचे आहे. शक्यतो छान छोटे छोटे आकाराचे शंकरपाळे तयार करायचे आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसतात आणि खायला सुद्धा छान वाटतात. आता आपण बघू शकतात सर्व एकाच आकाराचे शंकरपाळे आपले बनवून तयार झालेले आहे आणि छान असे मध्यम जाडीचे आपण येथे बघा छान याला सुद्धा पदर आत्ताच दिसायला लागलेले आहे. आता कढईमध्ये तूप तेल आपण घेतलेलं आहे, ते छान असं गरम करून घ्यायचं. आपल्याला आवडत असेल तर साजूक तुपामध्ये जरी हे शंकरपाळे तळले तरी सुद्धा याची टेस्ट फार छान लागते. आता मी थोडंसंच तेल यामध्ये घेतलेलं आहे, कारण तेल तळल्यानंतर हे खराब होतं, त्यामुळे थोडं थोडं तेल टाकून अशा पद्धतीने थोडे थोडे करून शंकरपाळे छान असे गुलाबी रंगावर क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. आणि तेल छान गरम करून घेतलं, शंकरपाळे टाकले की आपल्याला गॅस मध्यम आचेवर करायचा आहे. म्हणजे जे आपले शंकरपाळे आहेत ते असे फारही जळणार नाही, त्याला छान असा एकसारखा गुलाबी रंग येईल किंवा गोल्डन कलर येईल सर्व शंकरपाळ्यांना. हे बघा आपण बघू शकतात किती छान असे टम्म फुगलेले आहे शंकरपाळे आणि भरपूर असे लेयर्स पडलेले आहे. एक एक शंकरपाळा बघा चौपट असा फुललेला आहे आणि एकसारखा कलर आलेला आहे सर्व शंकरपाळ्यांना आणि भरपूर असे पदर पडलेले आहे. मी येथे एक उचलून दाखवत आहे तुम्हाला, बघा किती टम्मा असा फुगलेला आहे. तर थोडे थोडे करून सर्व शंकरपाळे याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहे. हे बघा तर शंकरपाळे तळून झालेले आपण बघू शकता, अजिबात तेलकट नाहीये किंवा सर्व एकसारख्या आकाराचे अतिशय खुसखुशीत असे आहे. दोन बोटाने तोडता येणारे शंकरपाळे आपले बनून तयार झालेले आहे. तर नक्की ट्राय करा, रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.